राज्याच्या शालेय शिक्षण विभागानं काढलेल्या शाळा संच मान्यता आदेशाला विरोध करण्यासाठी सहा जुलै रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा निघणार आहे. Kolhapur जिल्हा शैक्षणिक व्यासपीठ आणि जिल्हा मुख्याध्यापक संघाच्या सभेत याबाबतचा निर्णय झाला.
राज्य शासनाच्या शालेय शिक्षण विभागानं पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी शाळा संच मान्यतेसंदर्भात नवीन आदेश काढलाय. त्या संदर्भात Kolhapur जिल्हा शैक्षणिक व्यासपीठ आणि जिल्हा मुख्याध्यापक संघाची सभा झाली. शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि एस डी लाड यांच्या अध्यक्षतेखाली ही सभा संपन्न झाली. नूतन आदेश अन्यायकारक असून शिक्षण क्षेत्र उद्ध्वस्त करणारा आहे, असं मत शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांनी व्यक्त केलं. या आदेशामुळे अनेक मुख्याध्यापक आणि शिक्षकांची पदं रद्द होणार असून अनेक शाळांना विशेष शिक्षक मिळणार नाहीत. त्यामुळे विद्यार्थ्यांचंही शैक्षणिक नुकसान होणार आहे, असंही आसगावकर यांनी सांगितलं. या आदेशाला विरोध करण्यासाठी Kolhapur जिल्हा शैक्षणिक व्यासपीठ आणि Kolhapur जिल्हा मुख्याध्यापक संघाच्या वतीनं सहा जुलै रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्याचा निर्णय सभेत घेण्यात आला. Kolhapur जिल्ह्यातील सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर सेवकांनी या मोर्चात सहभागी होण्याचं आवाहन व्यासपीठाचे अध्यक्ष एस डी लाड आणि मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष राहुल पवार यांनी केलं. शिक्षक नेते दादासाहेब लाड, भरत रसाळे, खंडेराव जगदाळे, सुधाकर सावंत, सुरेश संगपाळ, भाग्यश्री राणे, व्ही जी पोवार, राजेंद्र सूर्यवंशी, बाबा पाटील यांची सभेत मनोगत झाली. यावेळी आर वाय पाटील, मिलिंद पांगिरेकर, प्राध्यापक सी एम गायकवाड, सुधाकर निर्मळे, रवींद्र मोरे, राजेंद्र कोरे, संतोष आयरे, चंद्रकांत वाकरेकर यांच्यासह मुख्याध्यापक आणि शिक्षक उपस्थित होते. अरे, परत लागले.